1 सप्टेंबरला गणेश जयंती निमित्त भव्य आणि दिव्य बिंजोडचं मैदान आयोजित आहे मौजे पळशी स्टेशनला. भव्य आणि दिव्य या ठिकाणी बिंजोडचं मैदान आयोजित आहे 1 सप्टेंबरला. सुवर्ण संधीचा बैलगाडी मालकांनी लाभ घ्यायचा. बिंजोडचं मैदान 1 सप्टेंबरला, मौजे पळशी स्टेशन. गाड्या सुटल्या.
या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. एक सुपर फास्ट बाहेर गेला आणि इकडे सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मैदानी जॉकीचा खेळ आहे. लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? मारली बाजी.
तिघात काटाकीर लढत झाली. अलीकडे रेठरेकर, पलीकडे वाळवाकर आणि तिकडे या ठिकाणी कोराळे नांदेड सिटीकर. तिघात लढत झाली. अलीकडे विशाल होता, मध्ये अण्णा होता, पलीकडे परसू होता. तिघात काटाकीर लढत. जे महाराष्ट्र मंडळाचे नंबर डेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं सरचे स्वागत आहे.